स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मागचा सर्व हिशोब चुकता करू, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा इशारा. आम्ही शांत आहोत, हतबल नाही. ज्यांचा हिशोब चुकता करायचा आहे त्यांचा हिशोब यावेळी नक्की करू, असा थेट इशारा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिला आहे. खालापूर तालुक्यातील देवनावे येथील रेडिसन हॉटेलच्या सभागृहात कर्जत खालापूरमधील राष्ट्रवादी पक्षाची बैठक प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी पक्षाचे धोरण असेल त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला जोमाने लागा असे आदेश राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिले. आम्ही शांत आहोत, हतबल नाही. ज्यांचा हिशोब चुकता करायचा आहे त्यांचा हिशोब यावेळी नक्की करू, असा थेट इशारा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिला आहे.
तालुक्यामध्ये अधिक जोमाने शक्तिशाली पद्धतीने काम करणार आहोत. या पद्धतीने पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करावी, एवढं मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. खरं आता युती कशी काय सगळं सुरू होईल. आता ते घमशान यांच्या बाबू कुटेंच्या भाषेत म्हणजे पत्रकारांचं आता एक घमशान सुरू झालं, आता ते सुरू होत राहील. त्याच्यामुळे त्याच्यात काय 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 नाही, कसं कसं आपल्या जिल्ह्यातली वेगवेगळी राजकीय समीकरणं, कोण काय बोलत राहणार, कोण काय बोलत राहणार, तुम्ही शांत राहा, माझ्यावरती सोपा, कारण मी सगळं शांततेने पाहत असतो. अगदी पुन्हा सगळं शांततेने, श्रद्धा सबुरी, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, शांततेत सगळं मी ऐकत असतो आणि शांततेत सगळं बघत असतो. पण एवढं नक्की आहे की शांततेत बघतो याचा अर्थ आपण हतबल नाही, शांततेत बघत असतो याचा अर्थ आपण काही कमकुवत नाही. ज्या वेळेला राजकीय प्रतिकार करण्याची वेळ येते त्यावेळेला दुप्पट वेगाने मी बाहेर पडतो आणि पडणारच, त्याच्यात कोणाच्या मनात विचार करायचा नाही. त्यामुळे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या बैठकीकडे साऱ्यांचे लक्ष लागले होते. खासदार सुनील तटकरे यांनीही जोशपूर्ण मार्गदर्शन करत पदाधिकाऱ्यांना युतीबद्दल काही बोलू नका असा आदेश देत पक्ष जे ठरवेल त्याप्रमाणे जोमाने कामाला लागा असे सांगितले.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, भगवान भोईर, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, भरत भगत, अशोक भोपतराव, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, महिला जिल्हा अध्यक्षा उमा मुंढे, तालुका अध्यक्षा प्राची पाटील, रंजना धुळे, अश्विनी पाटील, भूषण पाटील, बाबू पोटे, कुमार दिसले, संदीप मुंढे, सुरेश पाटील, शरद कदम, नितीन चौधरी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Pravin Jadhav, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.